नमस्कार, Prarthana's Kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण अळूंच्या पानांचे भजी कसे बनवायचे ते पाहणार आहोत. माझ्या बाल्कनीमध्ये मी अळूवडीचं झाड एका कुंडीमध्ये लावलेले आहे. त्याची आता ही पानं थोडीफार मोठी झालेली आहेत. तर इथे मी अळूवडींच्या पानाचे भजी कसे बनवायचे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वप्रथम मी इथे एक एक करून सर्व पानं ही कट करून घेणार आहे. त्यानंतर ही एक एक करून मी नीट स्वच्छ अशी धुवून घेणार आहे, जेणेकरून त्यांच्यावरती जी धूळ बसलेली आहे ती साफ होईल. त्यानंतर ही सर्व पाने मी नीट पुसून घेणार आहे. आणि जसे आपण अळूवडी करताना या पानांचे देठ कापून घेतो तसेच आपण सेम इथेही या अळूवडींच्या पानाचे जी देठ आहेत ती कट करून घेणार आहे. ही पहा, अशा प्रकारे आपल्याकडे अवेलेबल असलेल्या सर्व अळूवडींच्या पानांची देठं इथे आपण काढून टाकलेली आहेत. त्यानंतर ही अळूवड्यांची पानं आपण दुमडून घेणार आहोत आणि एका बाजूने आपण ही पाने कट करून घेणार आहोत. कट करताना आपल्याला लक्षात घ्यायचे आहे, जास्त बारीक आपल्याला शेड्स काढायचे नाहीयेत, जाडच अशा आपल्याला शेड्स काढायचे आहेत, कारण की ही पानं अतिशय नाजूक असतात. जर आपण याच्या बारीक शेड्स काढल्या तर त्याचा खूपच जास्त चुरा होईल. त्यासाठी हे पहा, अशा प्रकारे आपल्याला याचे शेड्स तयार करून घ्यायचे आहेत. सर्व पाने ही आपण अशाच प्रकारे कापून घेणार आहोत. अशा प्रकारे शेड्स कापून घेतल्याने जेव्हा आपण याचे भजी तयार करू तेव्हा ते क्रंची होतील. सर्व पाने आपली इथे कापून झालेली आहेत. आता एका भांड्यामध्ये आपण 2 मोठे चमचे besan घेणार आहोत, 1 मोठा चमचा तांदळाचे पीठ घेणार आहोत, पाव चमचा हळद घालणार आहोत, 1 मोठा चमचा तिखट घालणार आहोत, पाव चमचा जिरे घालणार आहोत, चवीनुसार मीठ घालणार आहोत, अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट घालणार आहोत आणि थोडे थोडे पाणी घालून आपण इथे एक मिश्रण तयार करून घेणार आहोत. मिश्रण आपल्याला दाटसर करून घ्यायचे नाहीये, थोडे पातळ असेच मिश्रण करून घ्यायचे आहे. त्यासाठी गरजेनुसार पाणी आपण इथे वापरणार आहोत. आता आपण अळूवडीची पानं जी इथे कट करून घेतलेली आहेत ती इथे नीट या मिश्रणामध्ये बुडवून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला इथे हे पानं नीट या मिश्रणामध्ये घोळवून घ्यायचे आहेत आणि गरम गरम तेलामध्ये आपण एक एक करून हे भजी सोडून घेणार आहोत.
मंद अशा फ्लेमवरती आपल्याला हे भजी छान असे तळून घ्यायचे आहेत. एका बाजूने फ्राय झाल्यावरती आपल्याला दुसरी बाजू याची फ्राय करून घ्यायची आहे. छान असे खमंग तळून घ्यायचे आहेत. हे भजी पटकन शेकले जातात, याला फारसा वेळ असा लागत नाही. अळूवडीच्या अशा पानांची भजी तुम्ही नक्की करून पहा, तुम्हा सर्वांना नक्की आवडतील. अशा प्रकारे ही अळूवडीच्या पानांची भजी आपल्या इथे तयार झालेली आहेत. तुम्ही हे भजी खोबऱ्याच्या चटणीबरोबर सर्व करू शकता. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील. माझी रेसिपी पूर्ण पाहिल्यास तुमच्या सर्वांचे मनापासून आभार.